ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. अर्जुनवाड येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
सकाळी 10 वाजता महात्मा बसवेश्वर महाराजांची पालखी कृष्णा नदीकाठी नेण्यात आली. या ठिकाणी धार्मिक विधी पार पडला. यानंतर पालखी अर्जुनेश्वर मंदिर येथे आणण्यात आली. यावेळी अर्जुनेश्वर देवाच्या पिंडीला श्री व सौ संतोष संभाजी हेगण्णा यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. यानंतर दुपारी 12 वाजता जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. सायंकाळी 5 वाजता गावातील प्रमुख मार्गावरून महात्मा बसवेश्वर महाराजांची पालखी काढण्यात आली. बसवेश्वर जयंतीनिमित्त लिंगायत समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड.